आवाज कुणाचा? जय भवानी, जय भवानी,
संघर्ष करो, जय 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 भवानी.
हम तुम्हारे साथ हैं. जय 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 शिवाजी. तुम्हारे साथ है.
साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मिंदे सरकारच्या
निषेध असो, निषेध निषेध असो, निषेध असो.
सरकारच्या चार पाच दिवसापूर्वी बदलापूर येथे आदर्श विद्यालयात एका अ, दोन चिमुरड्या मुलींसोबत, अल्पवयीन मुलींसोबत ज्या प्रकारचा लैंगिक अत्याचार झाला, ह्या ह्या घटना, अशा घटना, मग ते आमची माय असेल, आमची बहीण असेल, आमच्या मुली असतील, अशा या घटना महाराष्ट्रात रोजच्या रोज अ, खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत आणि राज्य सरकारच्या अशा घटनांवरती मात्र कुठेही अंकुश नाही. आणि ह्या अशा घटनांकडे दुर्लक्ष करीत एकीकडे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून म- आमच्या माता बहिणींचे मतं भेटले पाहिजेत म्हणून लाडकी बहीणसारखी योजना आणते, परंतु त्यांच्या सुरक्षेवर मात्र कुठलीही उपाययोजना करत नाही. महाविकास आघाडी सरकार ज्या वेळेस या राज्यामध्ये होती, सन्माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी महिलांच्या सुरक्षिततेच्या कारणावरून वरून एक चांगला कठोर कायदा निर्माण केला होता. मात्र ही सरकार दुर्दैवाने त्या का- का- त्या कठोर अ, याच्या कायद्याचा कुठेही अ, उपयोग करून घेताना, त्याचा वापर करून घेताना दिसत नाहीये आणि त्याच्यामुळेच महाराष्ट्रात आमच्या माय बहिणीसोबत अशा प्रकारच्या घटना या रोजच्या रोज वाढत आहेत.
पूर्वी घडलेल्या घटनेचा आम्ही इथे निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आजच्या सकाळच्या न्यूजमध्ये अ, यांचं स्टेटमेंट आहे की अ, शक्ती कायदा जो आणला होता तो त्याच्यानंतर मग केंद्र सरकारकडनं तो पारित करण्यात आला नाही आणि त्या शक्ती कायद्याच्या समोर काही झालेलं नाही. तर माझी अशी सरकारला कळकळीची विनंती आहे की लाडकी बहीण योजना आणण्यापेक्षा शक्ती कायद्यावरती भर द्या. दुसरी गोष्ट अशी आहे की सर्व शाळा कॉलेजेसमध्ये जी विशाखा समिती असते ती गठीत झालेली आहे की नाही त्याच्याकडे लक्ष द्या. आणि त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये ड्रॉपबॉक्स ठेवा. त्यानंतर मुली जिथे वर्कर्स आहेत, जिथे त्या काम करतात, तिथली त्यांची सिक्युरिटी काय आहे त्या सिक्युरिटीकडे, सुरक्षिततेकडे सरकारने लक्ष द्यावं अशी सरकारला कळकळीची विनंती आहे. आणि जर या गोष्टी करण्यात आल्या नाही तर महिला आघाडीच्या वतीने आणि सर्व महिला संघटनांच्या वतीने मी आज इशारा देते की इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन या सर्व गोष्टींच्या विरोधात करायला मैदानात.
आपण पाहतो, चार दिवसा अगोदर बदलापूर महाराष्ट्र राज्यामध्ये ही जी एकदम अ, निकृष्ट अशी जी हे घटना झालेली आहे, या घटनेचा आम्ही शिवसेनातर्फे तीव्र असा निषेध दर्शवतो आहे. आज आपण पाहतो की इथे आपण म्हणतो की दीड हजार रुपये आमची लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकार देत आहे. लाडकी बहीण योजना फक्त यांना मतांसाठी आठवलेली आहे आणि इथे चिमुकल्यांवर जो बलात्कार होऊन आला याच्याबद्दल जेव्हा त्यांचे आई वडील त्या पोलीस स्टेशनमध्ये गेले तरी त्यांच्यावर कार्यवाही करायला आणि एफ आय आर नोंद करायला एवढा त्यांनी वेळ लावला, त्यांच्या आईवडिलांना बसून ठेवलं. हे या महाराष्ट्र सरकारमध्ये गृहमंत्री काय करतात आहे हे आपल्याला इथे सर इथे स्प- स्पष्ट शब्दात दिसत आहे. या गोष्टीचा मी इथे निषेध जाहीर करतो.